शंकरदयाळ शर्मा यांच्या हस्ते राष्ट्रास अर्पण केला. तसेच दोन हजार चौदा साली अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून माननीय छगन भुजबळ साहेबांच्या प्रयत्नातून पुणे विद्यापीठाचे नामविस्तार सावित्रीबाई फुले विद्यापीठ असे करण्यात आले. त्याचवेळी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सावित्रीबाई फुले यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात आला. तसेच दोन हजार तेवीस साली भिडेवाड्याचे सावित्रीबाई फुले यांच्या शाळेच्या जागेचा प्रश्न माननीय भुजबळ साहेब यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या मध्ये योग्य ते पाठपुरावे सादर करून प्रश्न सोडविला व स्मारका स्मारक निर्मितीसाठी शासनाकडे सतत पाठपुरावा करून शंभर कोटींचा निधी माननीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला व त्या सावित्रीबाई फुले यांची देशातील पहिली मुलींची शाळा असे घोषित केले. तसेच नाशिकमध्ये गेल्याच वर्षी जो अर्धपुतळा जो आत्ता भारतात एवढा मोठा कुठेही नाही असा अर्धपुतळा नाशिकमध्ये बसवण्यात आला, तेही भुजबळ साहेबांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने दरवर्षी समता दिनानिमित्त महात्मा फुले पुरस्कार देण्यात येतो. तो पुरस्कार आपण मागील वीस वर्षे देत आहोत. यावर्षीचा आपण तो पुरस्कार माननीय निर्माते डॉक्टर नागार्जुन मंजुळे यांना देत आहोत. त्यांच्या त्यांनी त्या माध्यमातून महात्मा ज्योतिबा ज्योतिबा फुले तसेच सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांचा सामाजिक वारसा विकसित केला आहे. त्यांच्या या कार्याचा गौरव म्हणून हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येत आहे. एवढे बोलून मी माझे प्रास्ताविक पूर्ण करतो. जय ज्योती, जय क्रांती.
तिसावी पुण्यतिथी व महात्मा फुले समता पुरस्कार सोहळ्याच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व आणि आपल्या सगळ्यांचा बुलंद आवाज आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय ज्यांना हा महात्मा फुले समता पुरस्काराने आज सन्मानित करण्यात येत आहे ते सिने अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक आदरणीय नागराजजी मंजुळे, आदरणीय समीरजी भुजबळ, आदरणीय पंकजजी भुजबळ, आदरणीय दिलीपजी कांबळे, व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व सन्माननीय सदस्य, मी दिलगिरी व्यक्त करते सर्वांची नावं घेण्यापेक्षा सन्माननीय व्यासपीठ आणि या ठिकाणी समताभूमीवरती अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित असलेला हा जनसमुदाय, या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. समाज सुधारणेची सुरुवात स्वतःपासून केली तर समाजामध्ये मोठा बदल घडतो आणि ते आपल्या कृतीतून ज्यांनी दाखवून दिलं आणि आपल्या सगळ्यांना समतेची वाट दिली असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त मी विनम्र अभिवादन करते. आज व्यासपीठावरती सर्व मान्यवर उपस्थित आहेत, तरी सुद्धा पूर्ण असलेला हा व्यासपीठ मला अपूर्ण वाटतोय, कारण यामध्ये ज्येष्ठ विचारवंत लेखक, आपले समता परिषदेचे उपाध्यक्ष हरी नरके यांची अनुपस्थिती जाणवतीये. आज ते आपल्यामध्ये नसले तरी खऱ्या अर्थाने त्यांनी आपल्यासोबत आजपर्यंत केलेलं काम आणि आपल्यामध्ये दिलेला विचार, आपल्या बहुजनांसाठी दिलेला लढा हा लक्षात घेऊन आणि त्याचं स्मरण करून मी त्यांना अभिवादन करते. समाजातील बहुजनांची मोठ एकत्र बांधून समता परिषदेच्या माध्यमातून समतेची ज्योत महाराष्ट्रामध्ये अखंड तेवत ठेवणारे आपल्या सर्वांचे नेतृत्व आदरणीय भुजबळ साहेब यांनाही माझा नमस्कार. अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ भिडेवाडा इथे रोवली गेली आणि खऱ्या अर्थानं भिडेवाडा येथे राष्ट्रीय स्मारक व्हावं यासाठी आदरणीय भुजबळ साहेब यांनी केलेला पाठपुरावा आणि आदरणीय अजितदादा पवार यांनी दिलेला शंभर कोटीचा निधी याबद्दल खरं तर आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून आदरणीय भुजबळ साहेब यांचे आणि आदरणीय अजितदादा यांचे मनापासून कौतुक आणि अभिनंदन आणि मनापासून धन्यवाद. आज या ठिकाणी महात्मा फुले समता पुरस्काराने नागराजजी मंजुळे आपल्याला सन्मानित करण्यात येत आहे. शेवटी कला ही कला असती, कलेचं मोजमाप कोणत्याही गोष्टीमध्ये होऊ शकत नाही, कोणत्याही तराजूमध्ये कला मोजली जाऊ शकत नाही. त्याच्यासाठी आपण ओतप्रोत प्रयत्न केलेले असतात. पण आपण ज्या पद्धतीने समाजाचे प्रश्न आपल्या कलेच्या माध्यमातून मांडलेले आहेत त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि म्हणून एकदा तुमचंही आमच्या सगळ्यांच्या वतीनं मनापासून मी अभिनंदन करते. आजचा हा पुरस्काराने आपल्याला सन्मानित करण्यात येते. मी बारकाईने पाहत होते, आदरणीय भुजबळ साहेब प्रत्येक गोष्ट ना गोष्ट आपल्याला दाखवत होते आणि बारकाईने आपलं लक्ष वेधून घेत होते, यासाठी की कदाचित काही गोष्टी कॅमेऱ्यामधून घेता येणार नाही किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष होईल, पण आपल्या नजरेच्या कॅमेऱ्यामध्ये ते बद्ध केलं जावं यासाठी आदरणीय भुजबळ साहेबांचा प्रयत्न होता, जेणेकरून ज्या माध्यमातून आतापर्यंत क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले असतील, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असेल, यांनी समाजामध्ये आमच्यासाठी दिलेला लढा हा कुठे ना कुठे काही अंशी दुर्लक्षित राहिला असेल, तो जो दुर्लक्षित राहिलेला भाग आहे तो आपल्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचावा, शेवटच्या घटकापर्यंत पोहोचावा, ही मागणी या निमित्ताने मी आवर्जून करते. आज मानव मानवी समाजाचे समता हे महत्वाचे मूल्य आहे म्हणून मला आवर्जून म्हणावंसं वाटत. समतेच्या वाटेनं तू खणकावत पैंजण यावं, समतेच्या वाटेनं तू खणकावत पैंजण यावं, तू यावं बंधन तोडीत यावं. अन्यायाविरुद्ध जिथं मुठी ओवळल्या, अन्यायाविरुद्ध जिथं मुठी ओवळल्या, इवलीशा या चिमण्या जिथं घागरी घारीशी लढल्या, इवलीशा या चिमण्या जिथं घारीशी लढल्या, त्या युद्धभूमीतून रक्त चंदन होऊन तू यावं, तू यावं बंधन तोडीत यावं, समतेच्या वाटेनं तू यावं.
खरं तर आजही समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणातले प्रश्न आहेत. हे प्रश्न सोडवण्यासाठी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा विचार आजही आपल्याला अंगीकारणं फार गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपण सर्वांनी सज्ज असावं असं मला वाटतं. मग तो शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, कष्टकरी असेल, कामगार असेल, आमच्या महिला भगिनींच्या वरती होणारे अन्याय अत्याचार असतील, हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आजही सत्यशोधक विचाराची गरज आहे. पण आज या स्मृती दिनाच्या निमित्तानं केवळ समता भूमीवरती येऊन मस्तक टेकवणं म्हणजे आमचं काम झालं असं होणार नाही, तर हा समतेचा, हा सत्यशोधकचा विचार अंगीकारला पाहिजे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं महात्मा ज्योतिबा फुले यांना अपेक्षित असलेली समतेची भूमी, समतेचा विचार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या घटनेच्या माध्यमातून दिला. म्हणून राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरते, पण अजूनही मला जाणवतं आमचं चांद्रयान चंद्रावर पोहोचलं त्याचा आम्हाला अभिमान आहे, पण अजूनही आमच्या महिला भगिनींचे प्रश्न जिथं आहेत तिथंच आहेत, ते सुटले गेले पाहिजे, त्याच्यासाठी प्रयत्न केला गेला पाहिजे. वाढती विषमता ही दूर करण्यासाठी आपल्याला एकत्र आलं पाहिजे. ग्रामीण भागामध्ये आजही मोठ्या प्रमाणात बालविवाह होतात. हुंडाबंदीच्या विरोधातला कायदा असून आजही कायदा तोडून हुंडा दिला जातो, घेतला जातो. लग्नाच्या बोहल्याच्या बाजारावरती आमच्या महिला भगिनींचे लिलाव मांडले जातात आणि बाजारात मिळणारी जोडीचा जसा भाव केला जातो तसा या मुलींच्या लग्नाच्या बोहल्यामध्ये भाव केला जातो. आजही खऱ्या अर्थानं सौंदर्यावरती तिचं मोजमाप होऊ नये, तिच्या कर्तृत्वावरती तिचा मोजमाप व्हावं आणि यासाठी खऱ्या अर्थानं हा समतेचा सत्यशोधकचा विचार मनामध्ये आपण बाळगून पुढे गेलं पाहिजे. आजही आम्हाला वंशाला वारसदार लागतो. आजही आमच्या गर्भामध्ये मुली मुलीचा जीव असेल तर तिची हत्या केली जाते. आजही गर्भनिदान चाचणी केली जाते जी कायद्यानं गुन्हा. एका बाजूला सरकार शासन कायदा करतो आणि दुसऱ्या बाजूला तितक्याच ताकदीने ते कायदे मोडण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. मग खऱ्या अर्थानं नागरिकशास्त्राची पुस्तकं आम्ही वाचली, पण खरेच नागरिक झालो का याचा विचार करणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी जो विचार दिला तो आपण पुढे घेऊन जाणं गरजेचं आहे असं मला वाटतं. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा काल सुसंगत पद्धतीने भारतीय राज्यघटनेमध्ये समाविष्ट केला असेल तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. म्हणून पोथ्या पुराण वाचायचं असतील तर वाचा, पण त्याच्याबरोबर संविधान वाचलं गेलं पाहिजे, घटना वाचली गेली पाहिजे. समाजामध्ये असणारे अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांच्या विरोधात जर लढायचं असेल तर त्याचा आत्मविश्वास जर कुठून मिळणार असेल तर तो बाबासाहेबांच्या संविधानातून मिळेल. आणि हे संविधान देण्यासाठीची प्रेरणा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी दिली. त्यांना अपेक्षित असलेली सत्यशोधक ही या संविधानामध्ये मांडलेली. म्हणून या निमित्तानं माझी विनंती आहे, माझ्या माईमाऊल्या मोठ्या प्रमाणात बसले, मला कोणाच्या भावना दुखवायच्या नाहीयेत, पण सोळा सोमवार, पंधरा गुरुवार, चौदा रविवार काय करायचे असतील तर करा, पण त्याबरोबर खऱ्या अर्थानं महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रेरणेने उभं राहिलेलं भारतीय संविधान जे बाबासाहेबांनी दिलंय ते मात्र वाचायला कधी विसरू नका. लढण्याची ताकद आणखी प्रखर होईल हेच मला या निमित्तानं सांगायचंय. यामध्ये सत्यशोधक चळवळीतून क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या सहकार्याने सोसायटी स्थापन केल्या आणि त्यातून महाराष्ट्रामध्ये सहकार चळवळ उभी राहिली. मग यामध्ये साखर कारखाने, बँका, पाणी पुरवठा वाटप, त्याचबरोबर इतर उद्योग सुरू झाले. पण सत्यशोधक चळवळीचा प्रभाव कुठेतरी थोडासा कमी पडला आणि परंपरागत सरंजामशाही त्याच्यावर कब्जा करू लागली आणि त्याचं चित्र आपण सगळेजण पाहतो. म्हणून पुन्हा एकदा या सत्यशोधक चळवळीचा प्रभाव हा वाढला पाहिजे. आतापर्यंत खऱ्या अर्थानं समता अणुअणू म्हणता विषमता किती वाढली याचा विचार करणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून मला वाटतं महात्मा ज्योतिबा फुलेंनी जो विचार दिला तो राजर्षी शाहू महाराज असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांनी त्यांच्या खांद्यावर घेतला आणि ते पुढे चालले. पण त्यांनी घेतलेला खांद्यावरचा विचार आम्ही पुढे आणू शकलो का याचं आत्मचिंतन आजच्या या स्मृतिदिनी होणं फार गरजेचं आहे. कारण हा विचार पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी आणि तुमची आणि माझी आहे आणि ती आपण पार पाडली पाहिजे. आणि खरं आजच्या या स्मृतिदिनी हेच अभिवादन ठरेल असं मला मनापासून वाटतंय. आजच्या या निमित्तानं एखादी गोष्ट पटली नाही तरी समाजाविरोधातला लढा प्रखर झाला पाहिजे आणि तो आपण केला पाहिजे, हा विचार महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्यांच्या कार्यातून दिलेला आहे. आणि म्हणून घरात मारेकरी घुसताना सुद्धा त्याला माफ करणं इतकं संयमीपणा आपल्या कोणामध्ये नाही. पण ज्या पद्धतीने टीका होती, टिप्पणी होती, मला आवर्जून सांगायचंय, विचारापेक्षा कृतीवरती जास्त भर दिला असेल आणि हे सगळं जर कोणी अंगीकारलं असेल तर इथं बसलेले आदरणीय भुजबळ साहेबांनी. आतापर्यंत अनेक चिखलफेक झाली, अनेक टीका टिप्पणी झाली. त्यावेळेचा मारेकरी घरात घुसून मारत होता, आता दाराच्या अवतीभोवती फिरून मारतोय. तरी सुद्धा प्रखर लढा देण्याचा प्रयत्न त्यांनी सोडला नाही. आणि केवळ एक नेतृत्व माणूस करतोय म्हणून त्याच्या पाठीमागं आपण अनुयायी म्हणून चालण्यापेक्षा प्रत्येक वेळेस घोषणा देतो, साहेब तुम आगे बढो हम पीछे. अरे पीछे कशासाठी? साहेब आप आगे बढो हम आपके साथ ही है. हा खऱ्या अर्थानं उद्घोष या समताभूमीतून झाला पाहिजे. एकट्यानेच वार झेलण्यापेक्षा आम्ही तुमच्या बरोबर वार झेलायला सज्ज आहोत, कारण की हाच विचार समताभूमीचा आहे. म्हणून बहुजनांचा आवाज हा बुलंद झाला पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन हा समतेचा आणि सत्यशोधकचा विचार पुढे चालवला पाहिजे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आपल्यामध्ये विचारांच्या रूपाने आहेत, पुस्तकांच्या रूपाने आहेत, त्यांच्या कृतीच्या रूपाने आहेत. त्याच्यामुळे ही कृती, हा विचार पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी तुमची आणि माझी. खऱ्या अर्थाने या ठिकाणी आज मी ज्या सन्मानाने, अभिमानाने, स्वाभिमानाने उभी आहे त्या केवळ आणि केवळ माझ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी दिलेल्या शिक्षणामुळे. आणि म्हणून इतक्या महिला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना हा विचार पुढे घेऊन जात असेल तर आपली ती जबाबदारी आहे. स्मृती दिनाच्या निमित्तानं मी इतकंच अभिवादन करते आणि थांबते. जय ज्योती, जय क्रांती.
धन्यवाद.